अनेक पदार्थांचा स्वाद वाढवणारी करूया कसुरी मेथी. नमस्कार, अपर्णास किचनमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचं आज खूप स्वागत करते. आणि आजचा हा व्हिडिओ बघा, स्पेशल आपण शेतकरी बंधू भगिनींसाठी बनवत आहे, कारण मेथीचा सीझन आहे आणि मेथीला खूप कमी भाव आहे, मेथीला कमी किंमत मिळते. तर आपण ही कसुरी मेथी केली घरच्या घरी किंवा तुम्ही तुमच्या शेतामधल्या मेथीतून, तर ती कशी होते तर त्याचा आपला ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, पण ही जास्त चांगली माहिती आणखीन काय तुम्हाला यामध्ये करता येईल. तर ही अशी आपण रेग्युलर मेथी घेतलेली आहे. थोडीशी निबर असली मेथी तर जास्तच चांगली, कारण त्याचा वास मग आणखीन चांगला राहतो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये, आजूबाजूला म्हणजे कर्नाटकमधली मेथी ही सुद्धा अतिशय चांगली सुवासिक kasuri methi त्यापासून होत असते. तर आपण शक्यतो ही अशी पानं घेतलेली आहेत. मी साधारण 5 जुड्या घेतलेल्या आहेत या, आणि याची देठा पण आता नाही घ्यायची, कारण आपल्याला पानं पाहिजेत. हे बघा, अशी सगळी पानं मी घेत आहे. आता आपण भरपूर पाण्यामध्ये ही मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे भाजीमध्ये काय माती वगैरे असू शकते, त्यामुळे ही मेथी चांगली धुवायची, खालीवर करायची, माती तळाला जायला पाहिजे सगळी. भरपूर पाण्यामध्ये एकदा दोनदा. तर ही स्वच्छच आहे मेथी, पण तरीसुद्धा मी चांगली धुतीये. आता ही स्वच्छ धुतलेली मेथी आपण एका पिशवीत ठेवणार आहे. चाळणीतनं तुम्ही पाणी निथळत तरी हरकत नाही. आता ही जी मी पद्धत दाखवते ही यूट्यूबवर प्रथमच आहे आणि ही मी स्वतः विचार करून केलेली आहे की यातलं मॉइश्चर कसं कमी करायचं. तर त्यासाठी आपण वॉशिंग मशीनचा उपयोग करून घेणार आहे. बहुतेकांच्याकडे वॉशिंग मशीन असतं, जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नुसती पसरूनसुद्धा ती करू शकता. बघा, पाणी सगळं घाण हे बाजूला झालं, नंतर आपल्याला चाळायला वगैरे फार त्रास होत नाही त्यामुळे. आणि ही आता मी साधारण 5 मिनिट फक्त स्पिन करून वॉशिंग मशीनमध्ये फिरवणार आहे. ही कॉटनची पिशवी आहे, अशी पिशवी मी मशीनमध्ये ठेवणार आहे. आता ही पिशवी मी अशीच मशीनमध्ये ठेवलेली आहे आणि आपण 5च मिनिट स्पिन करणार आहे फक्त. मशीनमध्ये बिलकुल साबणाचा वास नको आहे, थोडंसं स्वच्छ मशीन पुसून घ्या.
अशी मेथी पूर्ण सुकलेली आहे, त्यातलं पाणी गेलेलं आहे. बघा, तुमच्याकडे पोतभर मेथी असेल, शेतातली भरपूर मेथी असेल तर तुम्हाला ही पद्धत फार सोपी पडेल. घरगुती काय सहज करता येते, पण शेतातल्या लोकांना भरपूर मेथी असते. त्यांचे मला बरेचदा फोन आले की आम्ही एवढी मोठी मेथी प्रमाणावरची मेथी कशी सुकवायची आणि कशी धुवायची. तर ही आता मेथी बघा, अशी देठं आपण काढून टाकलेलीच आहे, तरी थोडी राहिलेली आहे, तीही मी काढते. आणि ही आता आपल्याला सावलीत सुकवावी लागते. एक दिवस तुम्ही पूर्ण सावलीमध्ये ठेवायची. उन्हात ठेवली तर काय होतं की त्याचा वासही कमी होतो आणि रंगही कमी होतो. त्यामुळं आपल्याला हिरवीगार अशी छान मेथी दिसायलाही पाहिजे आणि स्वादिष्ट पाहिजे. मेथीचा उपयोग कशामध्ये करतात तर पिझ्झा, पराठा, त्यानंतर वेगवेगळ्या पंजाबी डिशमध्ये आहे, भरपूर पदार्थांमध्ये, अगदी रोजच्या आमटीमध्ये सुद्धा थोडीशी कसुरी मेथी टाकली तर त्याचा स्वाद बदलतो. भरपूर आता हॉटेलमध्येही आपल्याला मेथी वापरली जाते बऱ्याच पदार्थांमध्ये, कुकीजमध्ये वेगळ्या वेगळ्या, त्याला मार्केट भरपूर आहे. त्याविषयी आपण पुढे बोलणारच आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही लगेच क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अपडेट केलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. साधारण 1 ते 2 दिवस आपण मेथी सुकवल्यानंतर अशी आपली बघा हिरवीगार मेथी झालेली आहे. पण ही लगेच आपल्याला कसुरी मेथी नाही झालेली. पण आपण काय करायचं आहे, आता ही गरम करायची आहे. तर 2 प्रकारने आपण गरम करणार आहे ही मेथी. एक आपण ओव्हनमध्ये गरम करणार आहे, साध्या ओव्हनमध्ये किंवा कन्व्हेन्शनच्या ओव्हनमध्ये, भट्टीमध्ये गरम करायची. आणि पहिल्यांदा आपल्याला ती कढईमध्ये, दोन्हीपैकी कुठल्याही प्रकारे तुम्हाला जे शक्य आहे त्यात करू शकता, कारण आजकाल ओव्हनही असतात बरेच ठिकाणी. अशा यातल्या काड्या वगैरे काढून टाकायच्या. काही वेळेला लाईफ इफेक्टमुळे पांढरटसुद्धा दिसू शकते. हे बघा, ही मी कढई इथे गरम केलेली आहे. जाड अशी कढई घेतली आहे ही, आणि कढईमध्ये अशी मेथी आपण घालायची आहे ही, आणि अगदी 2च मिनिट गरम करायची आहे ही, की जेणेकरून मेथी आपली चुरचुरीत होईल. बारीक गॅसवरती आपण ही 2-1 मिनिटच अशी गरम केलेली आहे. अतिशय सुरेख असा सुगंध, म्हणजे कसुरी मेथीला सुगंध म्हणजे एक प्रकारचा वास असतो की जो वास आपल्या रेसिपीला येतो, तर तो वासच आपल्या घरामध्ये लगेच यायला लागतो. चुरचुरीत मेथी झाली का हे आपल्याला कळतं. तुम्ही देठ व्यवस्थित काढा. माझे काय झालं आहे, मी ज्यांना मदतीला घेतलं होतं त्यांनी थोडे जास्तच देठ ठेवले. हे बघा, ही अशी चुरचुरीत झालेली आपल्याला जाणवत आहे, तरीसुद्धा थोडी मी अजूनही गरम करते. ओव्हनमध्ये करताना सुद्धा तुम्ही 2 ते 3 मिनिटच करा, 5 मिनिट.
दुसऱ्या प्रोसिजरमध्ये आपण मेथी अशी ही पसरलेली आहे आणि ही आपण ओव्हनमध्ये ठेवायची आहे. प्रीहीट केलेला म्हणजे चांगला गरम करायचा 5 मिनिट ओव्हन आधी आणि मग त्यामध्ये ठेवायची साध्या ओव्हनमध्ये. आणि जर तुम्ही मायक्रोवेव्ह असेल तर कन्व्हेन्शनला ठेवायला लागते. भट्टीमध्ये एक 5 मिनिट आपण गरम करायची. असं ओव्हन चांगला गरम झालेला आहे आणि हे मी एक 5 ते 7 मिनटं एवढा वेळच ठेवणार आहे. त्यामध्ये लक्ष ठेवायचं, जास्त हीट ही आपल्याला चालणार नाही आहे, मेथीचा वास कमी होईल. आता ही मेथी अतिशय चुरचुरीत झालेली आहे, आपल्या लक्षात येत आहे. ही जी वर पांढरट दिसत आहेत ही देठं आहेत त्याची, ही सगळी बाजूला आपोआप होतात. कशी करायची तेही दाखवणार आहे. हे बघा, ही कढईतली आणि ओव्हनमधली दोन्ही मेथी मी आता एकत्र केलेली आहे. आता आपण चाळण घेतलेली आहे ही, कारण आपण चाळणीतनं थोडीशी हलकीच फिरवली म्हणजे मेथी खाली राहणार आहे आणि ही देठ जी एक्स्ट्रा जे राहिले होते ते बाजूला येतील. हे बघा, देठाची बाजू ही अशी वर येणार आहे. पांढरट जे दिसत आहेत हे सगळे देठ आहेत. ते वरच्यावर घेऊन आपण असं हाताने एकसारखे करायचे. साधारण एवढ्या मेथीची आपल्याला 150 ग्रॅम तरी मेथी ही झालेली आहे. 5 जुड्या होत्या आपल्या, म्हणजे साधारण मी ही 40 ते 50 रुपयाला 5 जुड्या आणलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला ही 100 ते 125 रुपयाची मेथी तयार झालेली आहे. आता ही हलकेच म्हणून आपण हे करायची, हलवायची. म्हणजे ही बघा, ही अशी आपण जे देठ होते ते अगदी आता पांढरट असे वाळले ते येत आहेत बाजूला. आणि सगळी आपली मेथी अशी आणखीनही आपण स्वच्छ करून घेऊ शकतो. याचं आपल्याला मार्केटिंग कसं करायचं आहे तेही बघायचं आहे. अशी बघा, ही सुरेख अशी आपली kasuri methi तयार झालेली आहे. आणखीनही मी पॅकिंग करायच्या वेळेला स्वच्छ करणार आहे. खराब काही असेल तर काढून टाकायचं, म्हणून निवडताना शक्यतो पानं घ्या, देठ फार ठेवू नका. आता आपण अशा पिशव्या घेतलेल्या आहेत या साधारण 100-100 ग्रॅम वजनाच्या किंवा 50 ग्रॅम वजनाच्या आपण पिशव्यांमध्ये हे भरायची आहे मेथी पॅक करण्यासाठी. या लॉकेबल आहेत, पण तुम्ही रेग्युलर जरी पिशव्या घेतल्या तरी आणि अशी लॉक करून त्याची वजन करायचं आपण.
आणि ह्या तुम्हाला सांगितलं कशा आपल्याला सेल करायच्या आहेत त्या. आता ह्या आपल्याला विक्रीसाठी कुठे विक्री करायची आहे तर याची विक्री जास्त करून हॉटेलसाठी वापरतात. तुम्ही डायरेक्ट हॉटेलमध्येही देऊ शकता किंवा किराणा दुकानं आहेत तर तिथे तुमचा पॅकिंग छान असेल, रंग छान असेल आणि वासही सुंदर क्वालिटी असेल तर मेथी आपली सहज संपते. किराणा दुकानामध्ये, त्यानंतर हॉटेलमध्ये होलसेलर्स असतात त्यांच्याकडे, आणि चांगला ब्रँड करून तुम्ही ही वेगवेगळ्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर करू शकता. आता ही माझी 100 रुपयाची ते 125 रुपयाची मेथी तयार झालेली आहे बघा. अशा पद्धतीने आपण ही करतो. ही बारीक जी पडलेली आहे कागदावर ही सुद्धा मेथी चांगलीच आहे, ही त्यामध्ये मिक्स करायची. फक्त आपण घोळली मुळं ह्याच्या हे वर येण्यासाठी, देठ वर येण्यासाठी. आणि रंगही अतिशय सुरेख आलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही कसा वाटला ते नक्की कमेंट्स करा आणि लाईकही करा.